रायगडचा आवाज या यूट्यूब वृत्तवाहिनीत मी अविनाश घोलप आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता घेऊ या आठवड्यातील महत्त्वाच्या दहा घडामोडींचा आढावा.
ज्यांनी ऊन, वारा, पाऊस, थंडी याची कसलीही तमा न बाळगता मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले आयुष्य खर्ची घातले, ज्यांच्यामुळेच आपण सुखाची झोप घेऊ शकतो, त्या सर्व माजी सैनिकांचा सर्वांनी सन्मान करावा, अन्यथा कोणाचीही गय केली जाणार नाही, अशा कडक शब्दात राज्याचे रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुनावले. श्री क्षेत्रपाळ मित्रमंडळ पुई येथील सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त वीरपत्नी सत्कार समारंभात ते बोलत होते. पश्चिम आणि मध्य रेल्वेच्या उपनगरीय मार्गावर प्रवाशांना अधिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, वातानुकूलित लोकल सेवा उपलब्ध करून देण्यासाठी मुंबई रेल्वे विकास महामंडळाने मोठी तयारी केली असून बारा ते अठरा डब्यांच्या दोनशे अडतीस लोकल गाड्यांसाठी तब्बल दोन हजार आठशे छप्पन्न एसी डबे खरेदी करण्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. यासाठी तब्बल एकोणीस हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद उपलब्ध केल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. सप्टेंबर महिन्यातील पहिला शनिवार हा दिवस जगामध्ये गिधाड पक्ष्यांच्या जनजागृती आणि संवर्धनाकरिता महत्त्वाचा मानला जातो. याचेच औचित्य साधून महाडमधील सिस्केप संस्था, वनपरिक्षेत्र कार्यालय व वाकी, दहिवड आणि नाणेमाची ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच गावकऱ्यांसमवेत साजरा करण्यात आला. गिधाडांचा अधिवास टिकावा व या पक्षाचे संवर्धन व्हावे याकरिता सिस्केप संस्थेच्या माध्यमातून गेली अठ्ठावीस वर्ष रायगड जिल्ह्यातील जवळपास चौतीस देवराईंमधून या संवर्धनाचे काम करण्यात येत असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष आंतरराष्ट्रीय पक्षीतज्ज्ञ प्रेमसागर मेस्त्री यांनी दिली. सध्या महावितरणाकडून जुने मीटर बदलून त्या जागी अदानी ग्रुपचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसविण्यात येत आहेत. याला अनेक ठिकाणाहून जोरदार विरोध होत असून माणगाव तालुक्यातील ग्रामपंचायत दहिवली कोंड व दहिवलीतर्फे गोवेलेच्या वतीने एकत्रित जोरदारपणे विरोध दर्शविण्यात आला. यावेळी दोन्ही ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांनी महावितरण कार्यालय गोरेगाव येथे जाऊन या मीटर विरोधात पत्र देऊन आपला निषेध नोंदवला. रायगड जिल्ह्याचे मुखपत्र असलेल्या व महाड येथून प्रकाशित होणाऱ्या दैनिक रायगडचा आवाजची बैठक खेळीमेळीच्या वातावरणात माणगाव येथील शासकीय विश्रामगृहात संपादक दिलदार महम्मद शफी पुरकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मार्गदर्शन करताना संपादक दिलदार पुरकर यांनी आजपर्यंतच्या वाटचालीची माहिती देत पुढील आढावा घेतला. यावेळी कार्यकारी संपादक संजय भुवड, मौलाना सैफुल्ला पुरकर, आवाज ग्रुपचे मार्गदर्शक हनीफ पुरकर व सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते.
महाड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी आपले कसब पणाला लावत अतिशय कौशल्यपूर्ण शस्त्रक्रिया करून एका महिलेच्या पोटातील तब्बल साडेतीन किलो वजनाचा गोळा बाहेर काढत तिचे प्राण वाचवले. शर्मिला नरेश साळुंके, राहणार लोहारमाळ, तालुका पोलादपूर, वय वर्ष शेहेचाळीस अशा या महिलेचे नाव असून या महिलेला मागील काही दिवसांपासून त्रास होत होता. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी व डॉक्टर भानुदास गिरी व इतर आरोग्य कर्मचाऱ्यांनी यात मोलाची भूमिका बजावली. ऐतिहासिक रोहा शहरात नव्याने उभारण्यात आलेले डॉक्टर चिंतामणराव देशमुख नाट्यगृह तरुण पिढीला प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज रोहा येथे केले. सदर नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, सिने अभिनेता सयाजी शिंदे, भरत जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाड शहरातील करंजखोल येथील तरुण मयूर मोतीराम महाडिक याने आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर पवित्र कुराण विरोधात आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याने शहरातील वातावरण तणावपूर्ण झाले होते. या घटनेविरोधात मुस्लिम समाज मोठ्या संख्येने पोलीस ठाण्याच्या आवारात जमला व संबंधित तरुणाच्या विरोधात कारवाईची मागणी केली. यावेळी सदरच्या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. म्हसळा नगरपंचायतीला नवे नेतृत्व लाभले असून नगराध्यक्षपदी फरीन बशारत तर उपनगराध्यक्षपदी अनिकेत पानसरे यांची निवड झाली आहे. सदरच्या दोन्ही पदांसाठी एक एक अर्ज दाखल झाल्यामुळे उपविभागीय अधिकारी महेश पाटील यांनी त्यांच्या निवडीची अधिकृत घोषणा केली. सदरच्या निवडीमुळे शहराच्या विकासाची नवी दिशा निश्चित झाल्याचे मानले जात आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या नव्या तंत्रज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव देणे, रासायनिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे वळवणे व त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे यासाठी पोस्को महाराष्ट्र स्टीलच्या सी एस आर उपक्रमांतर्गत इंदापूर विभागातील प्रगतशील शेतकऱ्यांचा अभिनव FarmersClub पुणे येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पहिल्या टप्प्यात सोळा तर दुसऱ्या टप्प्यात चौदा शेतकरी सहभागी झाले होते. यामध्ये आठ महिला शेतकऱ्यांचा देखील सहभाग होता.
अशाच अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी Raigadcha आवाज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.